नमस्कार, मी बाबा कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, Auto Taxi ट्रान्सपोर्ट फेडरेशन आणि महाराष्ट्र रिक्षा पंचायत. आज महाराष्ट्रातील 20 लाख Auto Taxi चालकांच्या जीवनातील अत्यंत आनंदाचा क्षण आहे. आज महाराष्ट्र सरकारने मंत्रिमंडळामध्ये Auto Taxi चालकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्यासाठी 50 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे, अनुदान मंजूर केलेलं आहे. बंधूंनो, गेल्या 20 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये Auto Taxi चालकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करावं आणि या महामंडळाच्या माध्यमातून रिक्षा आणि Auto Taxi चालकांना सामाजिक सुरक्षा, म्हातारपणी पेन्शन, आरोग्य विमा या सुविधा मिळाव्यात अशा प्रकारची मागणी आपण केलेली आहे आणि आज हा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला. यामुळं मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा पवार आणि उदय सामंत यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि सरकारचे देखील मनापासून अभिनंदन करतो.